नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागाचा आपला विषय स्टेट बँकेचा आत्ताच आलेला NFO किंवा न्यू फंड ऑफर. त्या SBIच्या किंवा स्टेट बँकेच्या आत्ता आलेल्या NFOचं नाव होतं SBI energy opportunities. हे नाव सांगतं त्यानुसार जर विचार करायचा झाला तर एका विशिष्ट क्षेत्राला म्हणजे ऑइल सेक्टरला असा वाहिलेला हा एक म्युच्युअल फंड NFO आहे. आत्ता ज्या वेळेला हा स्टेट बँकेचा Energy Opportunities नावाचा NFO आला आहे त्यावेळेला लक्षात घेण्याजोगी गोष्ट ही आहे की त्याच वेळेला साधारणपणे 7 वेगवेगळ्या म्युच्युअल फंडांचे NFO आत्ता आपल्या देशामध्ये सुरू आहेत. त्याच्यातला जो पहिला NFO आहे तो HDFCचा निफ्टी 200 मोमेंटमचा आहे, दुसरा पराग पारिखचा आहे, तिसरा बजाज फिन्सर्वचा आहे, चौथा HSBCचा आहे, पाचवा कॅनरा बँकेचा आहे, सहावा महिंद्रा लाईफचा आहे आणि हा सातवा स्टेट बँकेचा आहे. अशा वेळेला विचार करत असताना त्यातही SBI energy opportunities असा विचार करत असताना दोन गोष्टी मला सांगायच्या आहेत की मुळातच एनर्जी हे अत्यंत हाय रिस्क, जास्तीत जास्त धोका असं असलेलं क्षेत्र आहे. मी या NFOवरती टीका टिप्पणी करत नाहीये, परंतु या NFOच्या निमित्तानं आपण एकंदरीतच तेल उद्योगाची असलेली स्थिती जाणून घेणं हे अत्यावश्यक आहे. कारण म्युच्युअल फंडकडे वळणाऱ्या संख्येमध्ये म्हणजे मग ती रक्कम असेल किंवा अर्जदार असतील किंवा गुंतवणूकदार असतील यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती वाढते आणि त्यातही आपल्या महाराष्ट्राचा म्युच्युअल फंडमध्ये सगळ्यात जास्त वाटा आहे किंवा दरडोई म्युच्युअल फंडाची गुंतवणुकीचं जे प्रमाण आहे त्याच्यात महाराष्ट्रातलं प्रमाण सर्वोच्च आहे आणि म्हणून मी हा विषय घेतोय. आणि त्यातही आत्ता ज्या वेळेला हा Energy Opportunities NFO येतोय त्याचाही काही विचार करावा लागतो. विशेषतः ज्या वेळेला एखाद्या क्षेत्रापुरेसा मर्यादित किंवा त्या क्षेत्राला वाहिलेला असा म्युच्युअल फंडची योजना येते त्यावेळेला जास्त विचार करावा लागतो. याचं कारण असं आहे की एखादं क्षेत्र तेजीत आहे किंवा एखादं क्षेत्र चर्चेत आहे किंवा एखादं क्षेत्र येणाऱ्या काळामध्ये सुधारू शकतं, वाढू शकतं, त्यामध्ये ती संधी आहे. याच्या बरोबरीनं त्या क्षेत्राला येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती भांडवली गुंतवणूक लागेल असाही त्याचा अर्थ असतो. या दृष्टिकोनातनं तर SBIचा आत्ता जो एनर्जी अपॉर्च्युनिटीज फंड येतोय त्याचा विचार करायचा झाला तर एनर्जी, ऊर्जा, तेल याला कधीही आपल्या देशामध्ये मरण असणार नाही हे अत्यंत उघड आहे. कारण आज मितीला जगामध्ये जे 3 देश आहेत की ज्यांचा राष्ट्रीय विकासाचा दर हा 6%, वार्षिक विकासाचा दर हा 6% जास्त आहे, त्याच्यात इंडोनेशिया आणि चीन याच्या बरोबरीने आपल्या देशाचं प्रमाण आहे.
एकंदरीतच ज्या पद्धतीची मांडणी आत्ता अंतरिम अर्थसंकल्पात झाली, नंतरच्या श्वेतपत्रिकेमध्ये झाली, नंतरच्या काळामध्ये पंतप्रधान आणि इतर जबाबदार केंद्रीय मंत्र्यांनी केलेली भाषणं यातनं झाली, यातनं अत्यंत उघड आहे की लोकसभा निवडणुकांपर्यंत कदाचित धोरणात्मक निर्णय घेतले जाणार नाहीत. पण 2024 मध्ये हेच सरकार आलं तर पूर्ण तयारी पुढच्या धोरणात्मक घोषणांची आहे की ज्या योगे आपल्या देशाचा वार्षिक आर्थिक विकासाचा दर, वाढीचा दर हा वाढता राहील. ज्या प्रमाणामध्ये आपण राष्ट्रीय अर्थकारणाला चालना देऊ त्या प्रमाणामध्ये आपल्या देशांतर्गत ऊर्जेची, विजेची ही मागणी वाढत जाईल हे सांगायला ज्योतिषाची आवश्यकता नाही. आणि मग ती संधी साधण्यासाठी आत्ता जर SBI energy opportunity fund येत असेल तर त्यात काहीही चुकीचं नाही. परंतु जशी या क्षेत्राचं वैशिष्ट्य जाणून घ्यायला इथे आवश्यक आहे, कारण तेल हे जितकं व्यावसायिक उत्पादन आहे तितकंच ती राजकीय वस्तू आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. वीज आणि तेल या दोन गोष्टींचे आपल्या देशांतर्गत बाजारपेठेतले भाव हे अनेकदा सरकारी धोरणातनं ठरतात. कागदोपत्री दिसायला आपल्याला जरूर असं दिसेल की याचे भाव सरकार ठरवत नाही, त्या तेल कंपन्या किंवा त्या वीज कंपन्या ठरवतात. हे वाक्य तत्वतः बरोबर आहे, त्यात काहीही चूक नाही. परंतु त्याची अंमलबजावणी तशी होते का याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. मी जे मगाशी म्हटलं की तेल, ऊर्जा, वीज ही गणितं आपल्याकडे राजकीय वस्तू आहेत, याचं कारण असं आहे की मुळातच ज्या वेळेला आपल्याकडे तेलाचं प्रमाण बघितलं जातं त्याचा विचार करावा लागतो. साधारणपणे निवडणुकांच्या मतदानाचा काळ जसजसा जवळ येतो तसतसे देशांतर्गत अर्थव्यवस्थेमध्ये ज्या दरानं सर्वसामान्य मनुष्य पेट्रोल, डिझेल, तेल ह्या गोष्टी विकत घेतो त्याच्यामध्ये भाववाढ होऊ नये असा सरकारचा प्रयत्न असतो. आणि त्यामुळे अनौपचारिकरित्या का होईना तेल कंपन्यांनी या काळामध्ये तरी तेलाचे, पेट्रोलचे, डिझेलचे भाव वाढवू नयेत किंवा वाढवू नयेत अशा प्रकारचं वातावरण असतं. त्याचे नेमके संकेत कोण कोणाला देतं हे सांगण्याची वेगळेपणानं आवश्यकता नाही. पण असं होतं की या दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा तेलाचे भाव या राजकीय कारणांमुळे, या सामाजिक कारणांमुळे वाढवता येत नाहीत की जे आर्थिक घटकांवर अवलंबून नाहीत, अशा गोष्टींचा विचार करताना त्या कंपनीला त्या तेलाची मागणी सातत्यानं वाढत असताना अगदी वेळ प्रसंगी मिळेल त्या दराने तेलाची खरेदी करावी लागते. पण तेलाच्या खरेदीचे भाव जेवढे वाढले आहेत, तेलाच्या वाहतुकीचे भाव ज्या प्रमाणामध्ये आहेत त्या प्रमाणामध्ये तेलाच्या भावामध्ये या निवडणुकांच्या काळामध्ये त्यांना बदल करता येत नाहीत असा आजपर्यंतचा अनुभव आहे.
अशा वेळेला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की खरेदी वरच्या भावानी झाली तरी सुद्धा त्यानुसार तेलाच्या किमती देशांतर्गत अर्थकारणात वाढवता येत नाहीत. त्यामुळे आत्ताच्या भावानं तेलाची विक्री करत राहायचं, परंतु खरेदी मात्र वेगवेगळ्या दरांनी करायची, याचा प्रचंड मोठा आर्थिक ताण हा त्या त्या तेल कंपनीवरती आल्या वाचून राहत नाही. आणि मग नंतरच्या काळात एकदा निवडणुकांची मतदान होऊन गेलं, मतमोजणीला सुरुवात झाली की मात्र मधल्या काळामध्ये तेलाचे भाव वाढतात. अशा वेळेला महागाई वाढल्यामुळे तेलाची मागणी कमी होते. म्हणजे आधीच्या काळामध्ये तेलाची मागणी असते पण भाव वाढवता येत नाहीत. नंतरच्या काळात मागणी वाढली तर त्या प्रमाणात लगेचच भाव वाढवता येत नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे. मागणीमधला परिणाम हा तात्कालिक असेल याची तेल कंपन्या आणि सरकारलाही किंमत माहिती असते. हे साधारणपणे आपल्या डाएट सारखं आहे. आपल्याला शुगर डिटेक्ट झाली की पहिले 2 दिवस आपण अत्यंत कडक पथ्य करतो आणि दुसऱ्या दिवशी 3 लाडू खातो, असंच तेलाच्या मागणीमध्ये होत राहतं. अशा परिस्थितीचा विचार करताना तेल कंपन्या या सदैव दोलायमान स्थितीमध्ये असतात, ही गणितं लक्षात घेऊ. आणि यातला कोणताही घटक तेल कंपनीच्या अधिकारात नाही, कार्यक्षेत्रात नाही. जे त्यांनी काम कितीही कार्यक्षम पद्धतीनं केलं तरी हे घटक त्यांच्या आवाक्यातले किंवा अखत्यारीतले नाहीत, हा घटक लक्षात घ्यावा लागतो. आणि मग ज्या वेळेला एखाद्या म्युच्युअल फंडाची स्कीम पूर्णपणाने फक्त याच क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार असते त्यावेळेला याचा विचार करावा लागतो. बरं, त्यातली एक दुसरी गोष्ट अशी लक्षात घ्यावी लागते की गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये डिझेलची मागणी कमी होईल असे प्रयत्न जाणीवपूर्वक केले गेलेले आहेत. डिझेलवरती आधारित, डिझेलवर चालणारी अशी कार्स, ट्रक्स असणार नाहीत याचा विचार केला जातोय. हे दोन पद्धतीनं केलं जातं. अगदी अलीकडच्या काळामध्ये जेव्हा स्टेट बँकेचा हा Energy Opportunities NFO चालू होतोय त्याच काळामध्ये एक बातमी आपण सगळ्यांनी वाचली असेल की डिझेलवरती पर्याप्त असलेला, प्राप्त असलेला, लागू असलेला अशा विंडफॉल गेन टॅक्समध्ये सरकारनं वाढ केलेली आहे. या निमित्तानं डिझेलमधले बाजारभाव चढे राहतील याची काळजी घेतलेली आहे. म्हणजे सरकार कंपनीला उत्पन्न मिळू दे वा न मिळू दे, हे कराचं उत्पन्न मात्र त्या प्रमाणामध्ये सरकारला जात राहील, याचा तेल कंपन्यांच्या नफ्यावरती नक्कीच परिणाम होतो. दुसरं तुमच्या असं लक्षात आलं असेल की ज्या पद्धतीनं, ज्या वेगानं आपल्याकडे CNG वरचे असतील, आपल्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल्सची चर्चा असेल, त्या प्रमाणामध्ये डिझेलच्या कारचं उत्पादन कमी झालेलं नाही किंवा बाजारामध्ये आत्ताच आधीपासनं असलेल्या डिझेलचं कारचं प्रमाण कमी झालेलं नाही. त्यामुळे डिझेलविषयी सरकारचं धोरण बदललं तरी डिझेलविषयीची बाजारातली मागणी बदलत नाही, हे गणित लक्षात घेऊ. मग एकीकडे खरेदी विक्रीतली तफावत आणि दुसरीकडे मागणीचं सातत्य हा घटक खरं सांगायचं म्हणजे कंपनीच्या फायद्यावर पडायला हवा, परंतु अशा राजकीय कारणांनी जेव्हा बाजारभाव ठरतात त्यावेळेला त्याचा आर्थिक बोजा आणि नुकसान मात्र तेल कंपनीला सोसावं लागतं.
तिसरी गोष्ट, तेल कंपन्या, ऊर्जा कंपन्यांच्या बाबतीत आपल्याकडे असं लक्षात घ्यावं लागतं की आपल्या देशाची तेलाची जी मागणी आहे ती मागणी आपण पूर्णपणानं आपल्या स्थानिक तेल उत्पादनातनं भरून काढू शकत नाही. आजही आपण बहुसंख्य प्रमाणावरती, फार मोठ्या प्रमाणावरती आपल्या तेलाच्या गरजेकरता आयातीवरती अवलंबून आहे. अशा वेळेला तेलाचा बाजारातला खरेदीचा दर याच्या बरोबरीने तेलाचा वाहतूक खर्च याही गोष्टीची विचार किंवा चिंता अशा ठिकाणी करावी लागते. ज्या वेळेला अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतला त्यावेळेला खरं सांगायचं म्हणजे जागतिक बाजारात तेलाच्या किमती अत्यंत खालच्या पातळीवरती होत्या, पण आपल्या देशातल्या तेल कंपन्या देशांतर्गत बाजारामध्ये तेलाचे भाव कमी करू शकले नव्हते. कारण अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतल्यानंतर तालिबाननं अफगाणिस्तानचे सी रूट्स, तालिबानचे एअर रूट्स हे पूर्णपणाने बंद केले. त्यामुळे आपला वाहतुकीचा वेळ आणि पर्यायानं वाहतुकीचा खर्च आणि पर्यायानं वाहतूक विम्याचा खर्च या गोष्टी वाढत्या राहिल्या. आज हे जर एकट्या अफगाणिस्तान तालिबानमध्ये होतंय अशातला भाग नाही. आज आपण रशियाकडनं तेलाची फार मोठ्या प्रमाणावरती आयात करतो. रशिया त्याच्या बदल्यामध्ये आपल्याकडनं डॉलरच्या ऐवजी रुपया, भारतीय वस्तू, भारतीय सेवा यातनं आपलं पेमेंट आपण करू शकतो. याचा फायदा जरूर आहे आणि त्यामुळे आपल्या देशातला पेट्रो डॉलर हा शब्द आता बंद झाला. हे जितकं सत्य आहे तितकंच हा रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध आहे. चीन ते एक वेगळीच गडबड सुरू आहे, पाकिस्तानवरती वेगळ्या बाजूनी हल्ले होत आहेत, इस्रायल आणि हमास कधीही धुमसत असतं. अशा ज्या गोष्टी आहेत यातनं तेलाच्या उत्पादक देशांवरती जसा परिणाम होतो तसा तेलाच्या वाहतुकीवरतीही परिणाम होतो, ही गोष्ट लक्षात घेऊ. आणि ह्यातला कोणताही घटक मी मगाशी म्हटलं तसं आपल्या भारतीय तेल कंपन्यांच्या अखत्यारीतला, नियंत्रणातला किंवा आवाक्यातला नाही. आपल्या देशाची विदेश नीती अशा पद्धतीनं आपण आखतोय आणि अंमलबजावणी करतोय की या घटकांचा कमीत कमी विपरीत परिणाम आपल्यावरती होईल, परंतु काही ना काही प्रमाणामध्ये याचा परिणाम नक्की होतो. फार फार तर तो नंतर भरून काढता येतो. पण जी शेअर बाजाराची मूळ प्रवृत्ती आहे की घोषणेवरती भाव ठरतात आणि घटनेनंतर ते पडतात आणि त्यातही कोणत्याही घटनेवरती ताबडतोब आणि टोकाची प्रतिक्रिया द्यायची, याचा अत्यंत विपरीत परिणाम किंवा अगदी आधी आधी एका बाजार गप्पांमध्ये उल्लेख केलाय तसा घडामोडींचा परिणाम, ह्यातनं घडामोडी घडत असताना अनेकदा बाजारभाव घडत नाहीत तर ते मोडून पडतात. याचाही विचार अशा एनर्जी सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडमध्ये करताना करावा लागतो.
याच्या पुढचा जर आपण विचार केला की ज्या वेळेला SBI सारखी एनर्जी अपॉर्च्युनिटीज फंड हे बाजारामध्ये येतात, त्याचे काही परिणाम असतात. कारण सेबीच्या नियमानुसार तुम्ही गुंतवणूकदारांकडनं पैसे गोळा केल्यानंतर एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये त्याची संपूर्ण गुंतवणूक ही त्या मला करावी लागते. मग अशा वेळेला ज्या पद्धतीनं आणि ज्या प्रमाणात अलीकडच्या NFOना प्रतिसाद मिळतोय हे जर पाहिलं तर अशा पद्धतीच्या एनर्जी सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडला जर चांगला प्रतिसाद मिळाला, ही गोष्ट खरी चांगली आहे, परंतु अंतिमतः ती गुंतवणूकदारांच्या हिताची ठरते का याचा विचार करावा लागेल. आणि कारण जर ह्याला जास्त प्रतिसाद मिळाला तर सेबीच्या नियमानुसार इतकी मोठी रक्कम अत्यंत छोट्या कालावधीमध्ये यांना शेअर बाजारामध्ये गुंतवावी लागेल. आज मितीला आपल्या देशामध्ये तेल क्षेत्रात कार्यरत असलेल्या कंपन्यांचा जर विचार करायचा झाला की ज्यांच्या शेअर्समध्ये या म्युच्युअल फंडला पैसे गुंतवावे लागतील, ज्यांच्या बॉन्डमध्ये या म्युच्युअल फंडच्या योजनेला पैसे गुंतवावे लागतील, तो जर विचार करायचा झाला तर त्यांच्या कंपन्यांच्या शेअर बाजाराची स्थिती काय आहे याचाही विचार करावा लागेल. सहज जर पटपट विचार करायचा झाला तो ONGC, Reliance, Power Finance Corporation, Rural Electricity, Borosil, Warren, Sterling, Tata Power, KPIT, Orient, IRDA, IREDA, Inox Wind, Adani Green, NHPC, Sutlej Jalvidyut, NTPC, Power Grid, JSW, HPCL, GAIL, BPCL, Torrent, Coal India आणि अदानी अशा कंपन्या आहेत. ही वानगी दाखल घेतलेली उदाहरणं आहेत. याच्या अजून 5-6 कंपन्यांची नावं कदाचित तुम्ही नंतर विचारांती याच्यामध्ये वाढवू शकता. पण तुमच्या असं लक्षात येईल की यातल्या काही कंपन्यांच्या शेअर्सचे बाजारभाव आत्ताचा सर्वोच्च पातळीवरती गेले आहेत. त्या पातळीवरती ते टिकणं अशक्य आहे. मग अशा वेळेला माझ्या खरेदीमुळे तो आत्ता जर वर जाणार असेल तर या म्युच्युअल फंडच्या विक्रीमुळेही तो खालती जाईल का याचा विचार करू. त्यातही यातल्या बहुतांश कंपन्या या लघुउद्योग केंद्रातल्या किंवा त्या मीडियम स्केलच्या आहेत आणि बाजारामध्ये ज्या वेगानं आणि ज्या पद्धतीनं घडामोडी घडतायत त्याच्यामध्ये लघुउद्योग आणि मीडियम स्केलचे किंवा मध्यमवर्गीय उद्योग यांचे बाजारभाव जास्त लवकर खाली येतात हा अनुभव आहे. आणि त्यामुळे अशा एनर्जी सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडचा विचार करत असताना त्याच्या NFO मध्ये पैसे गुंतवायचे की त्याची नोंदणी झाल्यानंतर खालती NAV आल्यानंतर गुंतवायचे याचा विचार करणं आवश्यक आहे. आत्ताच्या या बाजारगप्पांपुरेसं मी एनर्जीचा उल्लेख त्या SBI एनर्जीच्यामुळे घेतला. तो इश्यू चांगला का वाईट याविषयी मला काहीही म्हणायचं नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. फक्त हे अत्यंत हाय रिस्क सेक्टर आहे आणि त्या निमित्तानं त्याचं उदाहरण घेत आपण सेक्टरल स्पेसिफिक म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा येतो त्यावेळेला नेमका कोणत्या गोष्टींचा विचार करावा लागतो याची मांडणी करायची. म्हणून आत्ताचा बाजारगप्पांचा विषय SBI energy opportunities NFO. मनपूर्वक धन्यवाद.